हे दृश्य एखाद्या ग्रामीण बसस्टँडचं वाटतंय, पण नाही, हे आहे नागपूरचं इंटरनॅशनल एअरपोर्ट. हो, त्या शहराचं ज्याला स्मार्ट सिटी म्हणतात. 25 जून इंडिगोची फ्लाईट लँड झाली. पाऊस कोसळत होता आणि विमानतळ प्रशासनाची लाज झाकायला काहीच नव्हतं. एरोब्रिज नाही, शेवटची पावसात सुरक्षित वाट दाखवणारी वातानुकूलित बस तीही नाही. आणि काय मिळालं प्रवाशांना? जुनाट गळकी बस, जी दिसायला सरकारी कचरा वाहन वाटेल, पण नेते होते इंटरनॅशनल फ्लाईटचे प्रवासी, ज्या प्रवाशांमध्ये महाराष्ट्राचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि आमदार आशिष देशमुख देखील होते. पण VIP पासून सामान्यांपर्यंत कोणीच वाचला नाही. इंडिगोच्या हलगर्जीपणापासून प्रश्न उभा राहतो, IndigoAirlines ने अशी वागणूक का दिली? की NagpurAirport प्रशासनाला प्रवाशाची पर्वा नाही? हे कॉस्ट कटिंग आहे की केअर कटिंग? जिथे सरकार लाखो कोटींच्या योजना दाखवतं, तिथं आंतरराष्ट्रीय विमानतळावर आजही गळकी बस? हा अपमान नाही का नागपूरच्या नावाचा? IndigoAirlines आणि नागपूर विमानतळ प्रशासन, तुम्ही खरंच जबाबदार आहात का? की प्रवाशांना पाणी सांडून नंतर सॉरी फॉर the inconvenience म्हणणं ही तुमची सेवा आहे? पुढच्या वेळी सोबत छत्री नक्की ठेवा, कारण स्मार्ट सिटीमध्येही पाणी स्मार्ट गळतं.